नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, सध्या तूर पिकाचा हंगाम सुरू आहे. तर मित्रांनो, या तूर पिकामध्ये सध्या काही समस्या जाणवत आहे. तर त्यामध्ये मित्रांनो, जे काही पाने गुंडाळणारी अळी आहे, त्याचप्रमाणे जे काही फुलगळ, त्याचप्रमाणे नवीन कळी अवस्थेमध्ये जास्त कळ्या लागाव्या, त्याचप्रमाणे जे काही मित्रांनो जास्तीत जास्त उत्पन्न निघावं, जास्त फुले यावेत, त्याचप्रमाणे तुरील जास्त शांगा ला शेंगा लागाव्यात, या सर्व समस्यावरती आपल्याला उपाय पाहायचा आहे. मित्रांनो, कोणत्या उपाय केल्याने जास्त उत्पादन निघणार आहे तर ते पण पाहूया मित्रांनो. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सविस्तर माहिती. मित्रांनो, जे काय तूर पीक आहे तर या तूर पिकामध्ये ज्यावेळेस आपली कळी अवस्थेच्या आधी एक फवारणी महत्त्व होणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून जास्तीत जास्त कळ्या येतील, जास्तीत जास्त फुलं येतील आणि त्याचं रूपांतर फळामध्ये म्हणजे शेंगामध्ये होईल. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे जे काही महत्त्वाची समस्या असते ते म्हणजे पाने गुंडाळणारी अळी. तर या अळीचा नाश होण्यासाठी अळीनाशक म्हणून आपण कोणते घ्यावे? तर मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम आपण पाहूया जे काही क्लोरोफ्लोरिफॉस पन्नास टक्के हा घटक असलेलं कुठलंही अळीनाशक तुम्ही या फवारणीमध्ये घेऊ शकता. उदाहरणार्थ जे काही हमला आहे तर याचा वापरसुद्धा करू शकता. मित्रांनो, हे अळीनाशक चांगलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जे हा घटक असला तर कुठलंही अळीनाशक तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुरी पिकामधील जे काही पाने गुंड गुंडाळणारी अळी आहे तर तिचा नाश होईल, संपूर्ण नायनाट होईल. त्याचप्रमाणे मित्रांनो, दुसरी समस्या आहे ते म्हणजे जास्तीत जास्त कळ्या लागाव्यात. तर यासाठी मित्रांनो आपल्याला जे काही टॉनिकमध्ये आपल्याला जे काही टाटा बहार आहे किंवा ॲम्बिशन हे तुम्ही यामध्ये घेऊ शकता. याचं प्रमाण आपल्याला प्रतिपंप तीस मिली प्रतिपंप घ्यायचा आहे. यापैकी कुठलंही एकच घ्या. त्याचप्रमाणे मित्रांनो, जे काही दुसरी समस्या असते ते म्हणजे मररोग. मित्रांनो, तूर तुरीमध्ये मररोग येण्याची शक्यता असते, तर यासाठी आपल्याला त्याचप्रमाणे पाणी पानगळ होत असते, तर यासाठी आपल्याला बुरशीनाशकचा वापर करायचा आहे. मित्रांनो, बुरशीनाशकमध्ये स आपल्याला जे काही ब्लू कॉपर हे बुरशीनाशक आहे, तर यामुळे तुरीतील मररोग थांबणार आहे. जे झाडे वाळत आहे तर ती थांबली जाणार आहे. त्यामुळे ब्लू कॉपरचा जर वापर करा. याचं प्रमाण आपल्याला तीस ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, यामध्ये विद्राव्य खतसुद्धा घेऊ शकता. जर तूर पिकाची जास्तीत जास्त फुटवे होण्यासाठी, फांदा फांद्या येण्यासाठी आणि जास्तीत जास्त फळधारणा फुलधारणा होण्यासाठी जे काही विद्राव्य खत आहे तर यामध्ये आपल्याला बारा एकसष्ट झिरो याचा वापर करायचा आहे. प्रतिपंप सत्तर ते ऐंशी ग्रॅम यामध्ये आपण तुम्ही बारा एकसष्टचा वापर करू शकता. जास्तीत जास्त फुटवा होईल, त्याचप्रमाणे फुलधारणा फळधारणा ही राहील आणि फुलगळ होणार नाही. तर मित्रांनो, या सर्व घटकांचा वापर यामध्ये करायचा आहे, जेणेकरून तूर पिकाची चांगली वाढ होईल, आपल्याला उत्पन्न पण चांगलं निघेल आणि जे काही समस्या आहेत, मर रोग असेल, तुरीच्या शेंगा हे जास्तीत जास्त लागाव्यात, हे सर्व यामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, ही संपूर्ण फवारणी आपल्याला एकत्रित घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन अपडेट्स आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. मित्रांनो, तूर पिकाची ह्या समस्या महत्त्वाच्या आहेत, यामुळे ही फवारणी आवश्यक घ्या. या तिन्ही घटकाचा म्हणजे जे काही अळीनाशक म्हणून आपल्याला फ्लायरोफायरोफॉस ह्या घटक असलेला कुठलाही एक चांगल्या दर्जाचं बुर कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता. उदाहरणार्थ जे काही हमला आहे ते घेऊ शकता किंवा मित्रांनो यामध्ये तुम्ही इतर कुठल्याही कंपनीत घेऊ शकता. तसेच बुरशीनाशक म्हणून ब्लू कॉपरचा वापर करायचा आहे, जेणेकरून तुरी पिकातील मर रोग असेल, पानगळ असेल, फुल फुलगळ असेल या संपूर्ण बुरशीचा नायनाट होऊन तूर पिकाची उत्पादन क्षमता वाढणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो जे काही विद्राव्य खताचा अवश्य वापर करा आणि टॉनिकचा सुद्धा अवश्य वापर करा, जेणेकरून जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला तुरी पिकातून निघेल. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.